शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून आता नाशिक लोकसभेसाठी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नावाची वर्णी लागली आहे. सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांचे जंगी स्वागत नाशिक शिवसेना कार्यालयाबाहेर फटाक्यांच्या आतिषबाजी तसेच ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. यावेळी राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी पेढे वाटत जल्लोष साजरा केला. तसेच नाशिकमधून आता लोकसभेवर आपल्याला राजाभाऊ वाजे यांना पाठवायचंच अशी ग्वाही जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी सर्व शिवसैनिकांना दिली. या प्रसंगी माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, DG Suryavanshi, Yatin Wagh, Sachin Marathe, Mahesh Badve, Deepak Datir, Rahul Taganpure, Nayana Gholap, शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय उद्धव साहेबांचा आशीर्वाद आहे आता आपल्याला मिळालेला आहे, त्यांचा सुद्धा हा मला वाटतं हा आपला शुभ शकून आहे. आणि त्या शुभशकुनाच्या आशीर्वादानेच उद्याची लढाई आपण विजयी होऊ हा विश्वास मला वाटतो. मला आठवतो 10 वर्षापूर्वी जेव्हा राजकारणात प्रवेश केला आणि पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांना भेटायला मी मुंबईला गेलो, तेव्हा साहेबांनी मला विचारलं की तुम्ही शिवसेनेत किती दिवस राहणार. मी त्या दिवशी त्यांना सांगितलं की साहेब, तुम्ही आणि मी जोपर्यंत आहोत तोपर्यंत मी शिवसेनेत आहे. तेवढ्या एका शब्दावर येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी मला उमेदवारी दिली. त्यांच्या आशीर्वादाने, आदरणीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने मी विजयी झालो. 5 वर्ष काम केलं, पुन्हा उमेदवारी दिली, मी कमी पडलो, परंतु पक्षाचे कुठेही हानी होणार नाही याची काळजी मी सतत घेत राहिलो. मधला काळ अतिशय अवघड पक्षासाठी होता. वेगवेगळे लोक भेटत होते आणि लालच दाखवत होते, काहीतरी बोलत होते, विचारणा करत होते, परंतु मी त्यांना सतत सांगत होतो की मी साहेबांना शब्द दिलाय. बऱ्याच लोकांनी मला राजकारण शिकवण्याचा प्रयत्न केला की राजकारणात शब्द पाळायचे नसतात, परंतु राजकारणात शब्द पाळल्यामुळेच आज मी इथे उभा आहे. मागच्या महिन्यात आदरणीय आदित्य साहेब सिन्नरला आले होते. त्या मेळाव्यातही मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही बांधाल ते तोरण आणि तुम्ही सांगाल ते धोरण, आम्ही तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. आम्हाला मोठमोठ्या गोष्टी विकासाच्या दाखवल्या होत्या, आम्हाला विकासाचे स्वप्न दाखवले, पण मी सांगितलं आमची निष्ठा महत्वाची, विकास आम्हाला नको. त्याचा विपर्यास केला गेला की यांना विकास नको आहे असं सांगितलं, पण निष्ठा विकून विकास नको आहे असं मी बोललो.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.